गेल्या 2 महिन्यांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे आक्रमक भूमिका घेणाऱ्या सुरेश धस यांनी मंत्री Dhananjay Munde यांची भेट घेतलेली आणि मुंडे धस या भेटीमुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. एकीकडे विरोधक धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत, अशातच सुरेश धस यांनी मुंडेंची भेट घेतली. ही सदिच्छा भेट असल्याचं धस सांगत असले तर या भेटीवरून धस आता अनेकांच्या टार्गेटवर आहेत. Dhananjay Munde सुरेश धसांच्या भेटीनं वादंग. सुरेश धसांनी दगा दिल्याचा जरांगेंचा आरोप. मुंडे धस भेटीनं संतापाचा आगडोंब. संतोष देशमुख प्रकरणात आका वाल्मिक कराड याचा आका Dhananjay Munde असल्याचा आरोप सुरेश धसांनी केला होता. सुरेश धसांनी धनंजय मुंडेंविरोधात रान उठवला असताना अचानक त्यांच्या बंडोबाचा खंडोबा झाला. धनंजय मुंडेंवर कारवाईची मागणी करणाऱ्या सुरेश धसांनी अचानक धनंजय मुंडेंची भेट घेतली. मुंडेंच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी भेट घेतल्याचा दावा सुरेश धस यांनी केला.
मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलेलो आहे. त्यांच्या निवासस्थानी भेटलं तब्येतीची विचारपूस करायला. तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार, फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे?
बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली. बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली.
माझ्या आणि बावनकुळे साहेबांची आत्ता भेट होईल.
नाही, तुम्ही बावनकुळे आणि
बावनकुळे साहेब आणि माझी आत्ता भेट होईल.
नाही, बावनकुळे साहेब असं म्हणाले, बावनकुळे साहेब असं म्हणाले की माझी Dhananjay Munde आणि धस यांची 4.5 तास चर्चा झाली.
ते साफ चुकीचं आहे. ते ते हे तुम्ही त्यांनाच बोला, मला विचारू नका. मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे ते Dhananjay Munde यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेलो आहे.
सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची भेट आपणच घडवून आणल्याचा दावा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केला.
Dhananjay Munde आणि माननीय सुरेश धस यांच्यासोबत 4-4.5 तास सोबत होतो. त्यांचे मतभेद आहे, मनभेद नाही आहे. हे दोघंही इमोशनल आहे खूप आणि थोडे मतभेद आहे काही विषयावर, त्या विषयाचे मतभेद लवकर दूर होतील. शेवटी माणसाच्या जीवनामध्ये काळ असा असतो, काळ काही मतभेद दूर करत असतं. काही काळाने Eknath Dhananjay Munde आणि सुरेश धसचे मतभेद दूर होतील.
तुम्ही भेट घालून दिली आहे, हे खरं आहे?
नाही, भेटलेच ना माझ्याकडे. मी अध्यक्ष आहे पक्षाचा आणि पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे धनंजय मुंडे साहेब ते काय ते तारीख आवश्यक नाही आहे, पण मी पक्षाचा अध्यक्ष आहे, भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष मी असल्यामुळं आणि धनंजय मुंडेंचे माझ्या मागच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवासापासून धनंजय मुंडेजींनी माझ्या केला आहे.
कधी भेट झाली आहे?
धनंजय मुंडे आणि सुरेश धसची भेट आहे की पारिवारिक भेट झाली आहे. आम्ही तिघही परिवार म्हणून बसलो होतो आणि त्यांच्यात मतभेद आहे, मनभेद नाही आहे.
Dhananjay Munde आणि सुरेश धसांच्या भेटीवर मनोज जरांगे पाटलांनी नाराजी व्यक्त केली आहे. सुरेश धसांनी दगा केल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय.
सगळा समाज, वंजारी समाज सुद्धा वेठीस धरला, ओबीसी समाज वेठीस धरला, खुन बलात्कार करू करू मराठीही मारले. त्या व्यक्तींना भेटायला जावंसं वाटतंय. आणि एका पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला होता की पंकजा मुंडेला शुभेच्छा द्या, तिला शुभेच्छा देऊ वाटल्या नाहीत तुम्हाला, परंतु एक गुंडाची टोळी चालवणाऱ्याला ज्यांनी सपासप वारं करून लोकांच्या मुडदे वाढले, अशा व्यक्तींना तुम्ही भेटायला जाताय, हे मात्र Maharashtra साठी प्रचंड मोठं दुर्दैव आहे. याच्यावरती समाजाने कोणावर विश्वास ठेवायचा, पण हरकत नाही. मनोज जरांगे आहे ना, ज्या दिवशी समाजाला अडचणी पठ्ठ्या इथं बसलेला खंबीर 6 कोटी मराठी आहेत, यांच्या जीवावरती माझा मराठा समाज चालणार नाही. हे राजकारणी त्यांच्या फायद्यापुरते येतात, पण इतका मोठा धोका देऊन जातील, इतका मोठा धोका Devendra Fadnavis ने सुद्धा कधी दिला नसेल.
Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानंही सुरेश धसांनी मुंडेंच्या घेतलेल्या भेटीवर आश्चर्य व्यक्त केलंय. सुरेश धसांनी बीडच्या जनतेचा विश्वासघात केल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलाय.
या सगळ्या धामधुमीमध्ये सुरेश धस असं करूच कसं काय शकतात? कधी ते नाशिकला जातात, सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणामध्ये पोलिसांना माफ करा म्हणून सांगतात, तर कधी ते अचानक धनंजय मुंडेंच्या घरी जाऊन भेटतात. ही संदिग्धता ते का निर्माण करत आहेत? या सगळ्या प्रकाराने ते बीडच्या जनतेचा विश्वास गमावत आहेत आणि नुसता ते स्वतःचा वरचाच विश्वास गमावत नाहीत, तर Devendra Fadnavis आंची विश्वासार्हता सुद्धा यामुळे संपुष्टात येत आहे.
सुरेश धसांनी जे केलंय ती राजकीय सेटिंग असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय.
जे होतंय हे राजकीय सेटिंगनं किळस येते या सगळ्याची मला. त्याच्यावर धस म्हणतायत की मी त्यांची तब्येतीची विचारपूस करायला गेलो होतो. म्हणजे त्यांचं फक्त छोटूसं एक डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, त्यासाठी थेट हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नव्हती त्यांना. त्यांना चौकशी करायची होती तर दुसऱ्यांकडनं कोणाकडनं तब्येतीची विचारपूस करता आली असती त्यांना. आणि जे बावनकुळे म्हणाले की त्यांच्यात मनभेद नाही आहेत, मतभेद आहेत, हा डायलॉग ऐकून ना खरंच कान किटले. आणि हे सगळं राजकीय सेटिंग बघून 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 आता किळस येतोय, राग येतोय.
संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी या प्रकरणात सावध भूमिका घेतली आहे.
त्याविषयी ते प्रतिक्रिया देतील आणि त्यांनी प्रतिक्रिया दिल्यानंतर मग आपण त्यावर बोलणं उचित आहे. आता मी दादांशी चर्चा करण्यासाठी, दादांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. त्यांच्याशी माझी चर्चा होईल. या केस संदर्भात तपास कुठपर्यंत आलाय, पुढे काय करावं लागणार आहे, काय भूमिका घ्यावी लागणार आहे, या संदर्भात मी त्यांच्याशी चर्चा करणार.
सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली म्हणजे त्यांनी त्यांच्या भूमिकेपासून फारकत घेतल्याचा आरोप होऊ लागलाय. पुढच्या काळात सुरेश धस वाल्मिक कराडवरही बोलणं बंद करतील तर त्यात नवल वाटणार नाही अशी चर्चा होऊ लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.